नमस्कार. राज्यात अवकाळी पावसाचा धडाका, 4 एप्रिलपर्यंत सतर्कतेचा इशारा. गेल्या 3 दिवसांपासून महाराष्ट्रात अवकाळी पावसाने हजेरी लावली असून हवामान विभागाच्या अंदाजानुसार हा पाऊस 4 एप्रिलपर्यंत कायम राहण्याची शक्यता आहे. विशेष मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील काही भागात वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडासह आणि गारपिटीचा इशारा देण्यात आला आहे. कोकणातही पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. हवामान विभागाच्या माहितीनुसार सध्या हिमालयन भागात हवेच्या वरच्या स्तरावर चक्रीय स्थिती निर्माण झाली आहे. तसेच पश्चिम बंगालपासून मध्य प्रदेशपर्यंत द्रोणीय स्थिती तयार झाली आहे. दक्षिण पूर्व मध्य प्रदेश द्रोणीय स्थिती आढळून येत आहे. याशिवाय लक्षद्वीप ते कोकणापर्यंत कमी दाबाचा पट्टा तयार झाला आहे. या सर्व घटनेमुळे राज्यात अनेक ठिकाणी ढगाळ वातावरण आणि विजांच्या कडकडासह पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर हवामान विभागाने काही जिल्ह्यात येलो अलर्ट आणि ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. तर पाहूयात कोकण विभाग, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, नाशिक, नाशिक घाट, पश्चिम महाराष्ट्रातील सातारा घाट, सोलापूर, मराठवाड्यातील परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, विदर्भातील अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ, पश्चिम महाराष्ट्रातील अहिल्यानगर, पुणे घाट, कोल्हापूर घाट, विदर्भातील चंद्रपूर या ठिकाणी पावसाची शक्यता आहे, विजांचा कडकडाट आणि मेघगर्जनेसह. असेच नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.